HNI अर्थात high net worth individuals म्हणजेच श्रीमंतांनी गुंतवणुकीसाठी म्युच्युअल फंडाकडे कसे बघावे, कोणते फंड निवडावे, गुंतवणूक करताना कोणते निकष तपासून पाहावे, या सगळ्याविषयी माहिती घेऊया या एपिसोडमध्ये. Mutual Funds हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी फंडा म्युच्युअल फंडाचा या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतो. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजनजी, मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत. भूषण, आत्ता रिसेंटली एक खूप मोठं शाही लग्न पार पडलेलं आहे, त्याच्या बातम्या अजूनही सुरू आहेत आणि त्याच्यामुळे एक असा विषय होतो की high net worth individuals म्हणजे यांचे प्रमाण आपल्या समाजात खूप वाढतंय, की ज्यांना आपण सोप्या मराठीत श्रीमंत लोक असं म्हणतो. तर मी आपल्या लिस्नर्सपैकी high net worth individuals ही नक्की आहेत. सो त्यांनी गुंतवणुकीचा विचार करताना नेमक्या कोणत्या गोष्टी बघाव्यात याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. सो पहिला प्रश्न विचारतो, HNI आणि त्यांची म्युच्युअल फंडातली गुंतवणूक हाच आजचा आपला विषय आहे. तर मुळात HNI या कॅटेगरीत कोणत्या उत्पन्न गटातील व्यक्ती किंवा कुटुंब येतात?
या प्रश्नाचं उत्तर देताना निरंजन, मला असं वाटतं की आधी म्युच्युअल फंड आणि हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल याचं खूप जवळचं नातं आहे का, आणि म्युच्युअल फंडला फक्त हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअलचीच investment असं अशा अर्थाने बघितलं जातं का, हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे म्युच्युअल फंड हा अतिसामान्य, ज्याला आपण रिटेल स्मॉल इन्व्हेस्टर्स असं देखील म्हणूयात, ह्या गुंतवणूकदारासाठी देखील आहे आणि म्युच्युअल Funds हा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल या इन्व्हेस्टर्ससाठी देखील आहे. सो हे जेव्हा आपण लक्षात घेतोय तेव्हा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असा जेव्हा आपण विचार करतो तर आता हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल कोणाला म्हणायचं ह्याची काही स्पेसिफिक व्याख्या किंवा डेफिनेशन अशी आहे का किंवा असते का? तर माझ्या अभ्यासात तरी अशी काही व्याख्या नाही आहे, स्पेसिफिक अशी काही व्याख्या नाही आहे. परंतु जर माझी कॅपॅसिटी investment ची ही योग्य असेल, आता ज्याला आपण कॅपॅसिटी जेव्हा म्हणतो तेव्हा माझ्या सगळ्या फायनान्शियल गरजा या व्यवस्थितरित्या मी पूर्ण अचीव करू शकतोय असा कॉर्पस माझ्याकडे आहे, तो मी योग्य ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे आणि तदनंतर माझ्याकडे मोठे पैसे शिल्लक आहेत आणि जे मला investment करायचे आहेत, जे इन्व्हेस्ट करायचे आहेत आणि ज्याच्यातून मला वेल्थ क्रिएशन उत्तम करायचं आहे, अशी सिच्युएशन ज्या कुटुंबाची असेल त्याला आपण हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असं संबोधू शकतो असं मला वाटतं. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यात मी असं सांगेल की जनरली असं म्हणतात की 1 करोड, 2 करोड, 5 करोड रुपये आपल्याकडे आहेत तर आपण high net worth individual आहोत. पण मला सांगायला आनंद होतो निरंजन की आम्ही ज्या व्यक्तीची गुंतवणूक ही अगदी 2,000 रुपये, 5,000 रुपये महिन्याला सुरू केली, सिस्टमॅटिक investment प्लॅनच्या माध्यमातून सुरू केली आणि त्यांनी नेटानं ते फंड्स चालवले, हळूहळू टप्प्याटप्प्यानं त्यात ते investment म्हणून वाढही करत गेलेत आणि आज ते पोर्टफोलिओ 2 कोटी, 3 कोटी, 5 कोटींच्या घरात आहेत. तर त्यांना आपण high net worth individuals असं या कॅटेगरीत मोडू शकतो किंवा त्यांना आपण high net worth individual आहेत असं समजू शकतो.
परफेक्ट. म्हणजे तुम्ही म्हणलात तसं की तुम्ही जन्माने श्रीमंत असणं आवश्यक आहे असं नाही, तर तुम्ही गुंतवणुकीची सुरुवात जर योग्य वयात केली आणि टप्प्याटप्प्याने ती वाढवत नेली तर वयाच्या एका टप्प्यावर तुम्ही पण high net worth individuals होऊ शकता.
हो, म्हणजेच एका व्यक्तीने म्हटलेलंच आहे निरंजनजी की गरीब म्हणून जन्माला येणं, ओके, ह्याच्यात कुठलीही चूक नाही आहे किंवा हे कोणाच्याही हातात नाही आहे. पण जर आपण गरीब म्हणून आपला मृत्यू होत असेल तर ही आपली चूक आहे, कारण आपल्याकडे ऑपॉर्च्युनिटीज तेवढ्या आहेत, investment ऑपॉर्च्युनिटीज तेवढ्या आहेत आणि आपण जर स्वतःला एक चांगला इन्व्हेस्टर म्हणून पुढे आणलं, ती मॅच्युरिटी जर आपण ठेवली तर आपण डेफिनेटली एक चांगला high net worth individual म्हणून पुढे येऊ शकतो.
अगदीच. सो जे mutual funds customise portfolio offer करतात त्याकडे HNIचा ओढा असतो का असं म्हटलं जातं, तर हे कस्टमाइज्ड पोर्टफोलिओ कसे असतात नेमके?
सो जे mutual fund customise portfolio offer करतात, म्हणजे असा स्पेसिफिक एक mutual fund company customise portfolio offer करते असं नाही आहे, पण जनरली high net worth individual आणि कस्टमाइज पोर्टफोलिओ असा जर विचार केलात तर Mutual Funds म्हणजे सगळ्याच म्युच्युअल फंडांकडे फोकस्ड म्युच्युअल फंड अशी एक कॅटेगरी आहे की ज्याच्यात म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर किंवा high net worth individual या फंडाकडे स्वतः वळू शकतो किंवा investment म्हणून त्याच्याकडे बघू शकतो. आता हे फोकस फंड काय आहेत तर हे स्पेसिफिकली साधारण 25 ते 30 स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतात, म्हणजे हे कॉन्सन्ट्रेशन ऑफ पोर्टफोलिओ आहे असं मला वाटतं. ओके, आता 25-30 स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत म्हणजे ते कॉन्सन्ट्रेशन होणार आहे आणि तिथे रिस्क ही थोडीशी जास्त असणार आहे. हे जनरली रिटेल इन्व्हेस्टरने करू नये असं आम्ही सजेस्ट करतो. आणि high net worth individual ज्याची ती रिस्क घेण्याची मानसिकता आहे, कॅपॅसिटी आहे, ज्याच्याकडे तो विलिंगनेस आहे, अशा इन्व्हेस्टरने ह्या प्रकारच्या फंडाकडे म्हणजे फोकस फंडाकडे investment करायला हरकत नाही. हा झाला म्युच्युअल फंडचा प्रकार. आता म्युच्युअल फंडच्याच माध्यमातून म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनीच्याच माध्यमातून पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस म्हणजे PMS, जिथे बेसिकली 50 लाख रुपयांची कमीत कमी गुंतवणूक ही करायला लागते, तर अशा कॅटेगरीचे पोर्टफोलिओ देखील अवेलेबल आहेत आणि ते आपल्याला इन्व्हेस्ट करता येतात किंवा high net worth individual व्यक्ती तिथे investment ही करू शकते. तिसरा प्रकार झाला ज्याला अल्टरनेट investment फंड.
ओके, की जिथे मिनिमम investment ची साईज क्वांटम हा 1 करोड रुपये असला पाहिजे तर तिथे आपल्याला गुंतवणूक ही करता येते. तर असाही प्रकार म्युच्युअल फंडच्या माध्यमातून हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअलसाठी आहे. सो कस्टमाइज पोर्टफोलिओ असतात का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. रेग्युलर म्युच्युअल फंडकडे फोकस स्कीम किंवा आपण जनरली investment करताना 5 फंड 10 फंड करतो, तर हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असणाऱ्या व्यक्तीने 2 ते 3 स्कीममध्ये ती रिस्क घेण्याची मानसिकता असेल तर आणि कॅपॅसिटी असेल, म्हणजे त्यांची आहे म्हणूनच त्यांना हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल हे संबोधलं जातं. सो ही करायला हरकत नाही. At the same time PMS and alternate investment fund असे देखील ऑप्शन्स अवेलेबल आहेत, जिथे मिनिमम साईज जसं मगाशी मी सांगितलं ती 50 लाख ते 1 कोटीच्या दरम्यानची आहे.
ओके, सो फोकस्ड काही स्कीम्स तुम्ही सांगितल्यात, तसंच PMS स्कीम्सबद्दल म्हणलात, तरी पण नेटवर सर्च करताना असं दिसलं की HNI आणखी काही एक्सक्लुझिव्ह असे फंड असतात की जे रिटेल investment ला गुंतवणुकीसाठी उपलब्धच नसतात. असं काही यात तथ्य आहे?
सो बेसिकली कसं आहे ह्याच्यात की जर माझ्याकडे चांगला कॉर्पस आहे, मी एक हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल आहे, तर मी जाऊन म्युच्युअल फंड कंपनीला प्रपोज करू शकतो की माझा हा XYZ quantum आहे, म्हणजे मे बी 50 कोटीचा क्वांटम माझ्याकडे आहे आणि मला तो इन्व्हेस्ट करायचा, तर माझ्यासाठी सेपरेट प्रॉडक्ट डिझाईन करता येऊ शकतं का? तर म्युच्युअल फंड कंपनीला ते शक्य आहे. सेबीच्या नियमांमध्ये राहून सेबीचं अप्रुव्हल घेऊन म्युच्युअल फंड कंपनी असं प्रॉडक्ट हे डिझाईन करू शकते. किंबहुना मग असे 10, 15, 25 इन्व्हेस्टर एकत्र करून एक 500 कोटी 1000 कोटी वेगळे हे म्युच्युअल फंड कंपनी मॅनेज करू शकते. आता ह्याच्यात आणखीन एक प्रकार जो मगाशी सांगायचा राहिला निरंजन, की REIT funds जे असतात, रिअल इस्टेट investment ट्रस्टच्या नावाखाली जे फंड्स येतात, म्हणजे म्युच्युअल फंड कंपनी असे फंड्स आणते जे काही पर्टिक्युलर काळासाठी आणते आणि मग नंतर तो पैसा हा पूर्ण लॉक केला जातो. तो ज्यांना कोणाला द्यायचा आहे REITच्या अंडर, म्हणजे बिल्डर्सला द्यायचा असेल किंवा कॉर्पोरेट कंपनीज असतील मोठ्या प्रमाणावर ज्या रिअल इस्टेटमध्ये काम करतायत त्यांना द्यायचा असेल तर तो दिला जातो आणि नंतर मग त्यात फक्त एक्झिट अवेलेबल असतो, एंट्री ही अवेलेबल नसते. ओके, सो अशा कॅटेगरी देखील या HNIसाठीच आज अवेलेबल आहेत बाजारात. सो इन नटशेल की HNIसाठी काही एक्सक्लुझिव्ह फंड आहेत आणि त्याचा विचार हा नक्की होऊ शकतो.
ओके भूषण, कर बचत म्हणजेच टॅक्स सेव्हिंग हा HNI एक महत्त्वाचा मुद्दा असतो. या संदर्भात विचार करता म्युच्युअल फंडातली गुंतवणूक लाभदायी ठरते का?
आता खरं सांगायचं निरंजन, तर करबचत किंवा टॅक्स सेव्हिंग HNIसाठी वेगळं आणि रिटेल इन्व्हेस्टरसाठी वेगळं असं काही इंडियात नाही आहे किंवा किंबहुना जगभरात कुठेही नाही आहे. परंतु इफेक्टिव्हली टॅक्स प्लॅनिंग असा जेव्हा आपण विचार करतो तर आपल्याला तो करता येऊ शकतो का, तर तो नक्कीच करता येऊ शकतो. म्हणजेच काय, तर आता उदाहरणार्थ एक HNI investor आहे, ज्याला आपण high net worth individual असं म्हणतो, आणि त्यांनी एक साधारण 10 करोड रुपयांची प्रॉपर्टी ही विकत घेतली आहे गेल्या 7-8 वर्षांपूर्वी आणि त्याला त्याच्यात खूप वाढ होताना दिसत नाहीये. ओके, आता वाढ होताना दिसत नाहीये तर तो पॅनिक होऊन ती प्रॉपर्टी तो विकणार आहे आणि साधारण ती 8.5-9 कोटी रुपयांना विकली जाणार आहे असं त्याला पिक्चर हे दिसतंय, अगदी 7-8 वर्ष झाल्यानंतर देखील. तर असं दिसतंय की इथे ग्रोथ झालेली नाहीये. 10 कोटीची प्रॉपर्टी ही 8, 8.5, 9 कोटीला विकायला लागतीये. सो कोट 1.5 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आता हे जे झालेलं नुकसान आहे तर ह्याच HNI व्यक्तीने जर म्युच्युअल फंडात किंवा PMSमध्ये किंवा अल्टरनेट investment मध्ये गुंतवणूक ही केलेली असेल आणि तिथे त्याने घसघशीत जर नफा कमवलेला असेल तर तो नफा या नुकसानाच्या अगेन्स्ट त्याला सेट करण्यासाठी मदत होते. कारण त्याला काही ह्याला आपण टॅक्स आर्बिट्रेशन असं म्हणू शकतो आणि ज्याच्यासाठी RBI किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे काही नियम आहेत आणि तो बेनिफिट घेऊन HNI हा स्वतःच्या टॅक्सची इफिशियन्सी म्हणजे त्याचं टॅक्स इफिशियंट प्लॅनिंग ज्याला आपण म्हणू तो ते करू शकतो. सो अशा पद्धतीने टॅक्स वाचवणं शक्य आहे. परंतु मी फक्त म्युच्युअल फंडात गुंतवणूक करतोय आणि मी इतर कुठल्याही ॲसेटमध्ये गुंतवणूक करत नाही आहे आणि मला नुकसान झालेलं नाही आहे, तर मला HNI जरी देखील असेल तरी मला रिटेल इन्व्हेस्टर सारखाच टॅक्स हा तिथे लागणार आहे जो 10% आहे.
ओके, सो डायव्हर्सिफिकेशनचा मग विचार केला आपण, तुम्ही आत्ता उल्लेख केला की डायव्हर्सिफाईड आहे नाही investment, तर तो विचार करता HNIsनी म्युच्युअल फंडात गुंतवणुकीचा विचार करावा का?
नक्कीच करावा निरंजन. आता जेव्हा आपण डायव्हर्सिफिकेशन असं म्हणतोय आणि आपण ॲसेट ॲलोकेशनच्या संदर्भातला एक पॉडकास्ट यापूर्वी केलेला आहे. सो डायव्हर्सिफिकेशनची प्रत्येकाची व्याख्या वेगळी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की म्हणजे डेफिनेशन ऐकलेली असते की all eggs should not be in one basket. आता ह्या वाक्याला धरून प्रत्येकजण डायव्हर्सिफिकेशन करण्याचा प्रयत्न करत असतो, मग तो HNI देखील असेल. परंतु आपल्या इथले HNIs ज्यांचा जर तुम्ही पोर्टफोलिओचं प्रमाण बघितलं किंवा ह्यांच्या investment जर बघितल्यात तर या खूप मोठ्या प्रमाणात रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला दिसतील. राहिलेला पैसा कमी अधिक प्रमाणात हा सोन्यामध्ये आणि बँकेच्या FDमध्ये हा दिसतो. आता हे चुकीचं आहे की बरोबर आहे ह्याच्यात न पडता हे ॲसेट ॲलोकेशन योग्य आहे का हा विचार होणं HNIच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. आता ॲसेट ॲलोकेशन योग्य आहे का, तर मी जे सांगितलं की 100 रुपये जर आपल्याकडे असतील HNIकडे, म्हणजे HNIकडे मोठी रक्कम असते, पण आपण पर्सेंटेज समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून हा आकडा मांडतोय, किंवा आपण असं समजूयात की 1 करोड रुपये एखाद्या HNIकडे आहेत आणि ॲसेटच्या स्वरूपात त्यातले साधारण 75 लाख रुपये रिअल इस्टेटमध्ये आहेत, 20 लाख रुपयांचं सोनं आहे आणि 10 लाख रुपयांची बँक FD केलेली आहे. ओके, म्हणजे 15 लाख रुपयेचं सोनं आहे आणि 10 लाख रुपयांची बँक FD केली आहे. सो साधारणतः 1 करोड रुपयाची विभागणी एखाद्या HNIने त्याच्या investment ची अशी केलेली आहे. आता काळाच्या ओघात असं दिसतं की हे तीनही असेट एकत्र परफॉर्म करतात किंवा एक वेळ येते की या तीनमधल्या 2 ॲसेट परफॉर्म करत नाही आणि त्यातली जर ती रिअल इस्टेटची ॲसेट असेल ज्याने परफॉर्मन्स दिलेला नाही आहे तर तिथे पॅनिक सिच्युएशन येऊ शकते आणि त्याला तो परफॉर्मन्स हा दिसणार नाही आहे. सो म्हणूनच आपण डायव्हर्सिफिकेशन करताना, ॲसेट ॲलोकेशन करताना म्युच्युअल फंडला देखील अग्रस्थानी ठेवणं गरजेचं आहे, कारण mutual fund itself is an asset class which help to all HNI investor to invest across the asset. Okay, so मग असं जर असेल आणि मी जर योग्य ॲसेट ॲलोकेशन म्युच्युअल फंडच्या माध्यमातून करणं मला जर शक्य असेल की जिथे मी REIT fund घेऊ शकतोय, जिथे मी कमॉडिटी फंड घेऊ शकतोय, जिथे मी इक्विटी फंड घेऊ शकतोय, जिथे मी डेट फंड घेऊ शकतोय, सो हे सगळं मला एका प्लॅटरवर अवेलेबल आहे आणि एका टाईप ऑफ investment मधून मला अनेक मार्ग मिळत आहेत डायव्हर्सिफिकेशनचे, तर ते करायला देखील हरकत नाही. आणि ॲट the same time जो आधीचा तुमचा प्रश्न होता की इथे देखील मला मग असं डायव्हर्सिफिकेशन करून देखील माझी टॅक्स इफिशियन्सी ही आणता येणार आहे, ते आर्बिट्रेशनचा बेनिफिट हा मला घेता येणार आहे आणि म्युच्युअल फंड हे त्याच्यासाठी योग्य माध्यम आहे.
अगदीच, म्हणजे आपण मागे म्युच्युअल फंडचे प्रकारही बघितलेले आहेत. सो not necessary सगळी investment ही इक्विटी म्युच्युअल फंडातच करायला पाहिजे, तर बाकी जे फंडचे प्रकार आहेत, डेट म्युच्युअल फंड असेल किंवा आणखीही, तर त्यात करूनही डायव्हर्सिफिकेशन हे मला वाटतं की करता येऊ शकतं.
नक्कीच करता येऊ शकतं.
येस. सो मग Crescent HNI व्यक्तींना पोर्टफोलिओ मॅनेजमेंटच्या कोणकोणत्या सेवा या पुरवल्या जातात?
प्रश्न अतिशय उत्तम आहे निरंजनजी, की Crescent HNI client, आता आम्ही साधारणतः 800 करोड रुपये मॅनेज करतो, साधारण 3,500-4,000 फॅमिलीचा पोर्टफोलिओ आमच्याकडे आहे. तर यातलं HNI म्हणून जर पर्सेंटेज बघितलं तर जसं मी सुरुवातीच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला उत्तर देताना सांगितलं की 2,000, 5,000, 10,000 रुपयांची SIP आणि हळूहळू त्याच्यात वाढ करून आज तीच व्यक्ती 3 कोटी, 5 कोटी, 10 कोटीच्या पोर्टफोलिओला पोहोचली आहेत. म्हणजे एक रिटेल इन्व्हेस्टरची जर्नी ही HNI इन्व्हेस्टरमध्ये झालेली आहे. म्हणजे we proudly said that की आमच्याकडे इन्व्हेस्टर हा रिटेल म्हणून येतो आणि we gradually grow him or her, की ज्याला आम्ही त्या मार्गाला घेऊन जातो आणि त्याला HNIमध्ये कन्व्हर्ट करतो. हा एक मुद्दा आहे. दुसरा, तुम्ही सेवा कुठल्या पुरवल्या जातात असा प्रश्न विचारलाय, तर बेसिकली रिटेल इन्व्हेस्टरला सेवा वेगळी आणि HNIला सेवा वेगळी असं डिफरन्सिएशन नाही आहे.
पण ॲट the same time आता एखादा HNI, म्हणजे जस्ट एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो की माझ्याकडे एक HNI investor ज्याची साधारण 1.75 करोड रुपयांची महिन्याची SIP आहे. आता त्यांचा गोल काय आहे, म्हणजे इन्व्हेस्टर हा HNI असेल किंवा रिटेल असेल, त्याचा फायनान्शियल गोल हा काहीतरी असतो किंवा असायला पाहिजे जेव्हा आपण investment ह्या अँगलने विचार करतोय. तर त्या HNIचा गोल असा आहे की त्याला त्याच्या मुलाला वयाच्या 25व्या वर्षी व्यवसाय सुरू करण्यासाठी 250 करोड रुपयांचं भांडवल द्यायचंय. आता हे जेव्हा द्यायचंय तेव्हा ह्या HNI व्यक्तीला सांभाळताना हा गोल त्याचा अग्रस्थानी ठेवत त्याचं प्लॅनिंग कसं झालं पाहिजे किंवा ती investment कुठल्या कुठल्या फंडामध्ये असली पाहिजे असं पूर्ण प्लॅनिंग आणि त्याची सेवा ही क्रिसंटतर्फे पुरवली जाते किंवा गेलेली आहे. आणि मला सांगायला आनंद होतोय की ही investment गेली 7 ते 8 वर्ष आमच्याकडे सुरू आहे आणि आज एक चांगला कॉर्पस अचीव झाला आहे. पुढच्या येणाऱ्या 4 वर्षांच्या कालावधीत तो फायनान्शियल गोल अचीव होईल असं पिक्चर उभं राहत आहे. आणि फायनली ते अचीव होताना एक Crescent म्हणून, एक संस्था म्हणूनही आम्हाला हे म्हणजे हा अभिमान देखील असेल आणि समाधान देखील असेल की आम्ही असा एक पोर्टफोलिओ हाताळला की ज्यांचा गोल हा खूप मोठा होता, एक HNI investor म्हणून होता आणि तो गोल अचीव करण्यात क्रिसंटचा हा वाटा अग्रस्थानी राहिलेला आहे. सो सेवा ह्या नक्कीच पुरवल्या जातात, प्रत्येकाची रिक्वायरमेंट ही वेगवेगळी आहे आणि त्या रिक्वायरमेंटला आपण योग्य स्थान कसं त्याला देऊ शकतो किंवा त्या investment घेताना त्यांचे गोल्स आपण योग्य पद्धतीने प्रायोरिटी ही कशी सेट करू शकतो. हे जसं मी उदाहरण दिलं की कंपनी चालू करण्यासाठी 250 कोटीचं भांडवल लागणार आहे, तसंच आत्ता आपण नवनवीन यंग जनरेशनमध्ये बघतोय की स्टार्टअपचं एक वेड ह्या नवीन जनरेशनला आहे. खूप वेगवेगळ्या आयडियांचा विचार हा केला जातो. सो माझा प्रत्येक पॅरेंट्सला आणि प्रत्येक इन्व्हेस्टरला हा सल्ला कम, ज्याला आपण असं म्हणू शकतो की फीडबॅक आहे की आपल्या येणाऱ्या नेक्स्ट जनरेशनला ज्यांना कामातून आनंद घ्यायचा आहे, सॅटिस्फॅक्शन घ्यायचं आहे आणि स्वतःचं काहीतरी चित्र निर्माण करायचं आहे, स्वतःचं काहीतरी व्यवसाय मोठा उभा करायचा आहे, त्यांना स्टार्टअपसाठी फंडिंग हवं आहे, तर त्यांना दरवेळी बाजारातच जायला पाहिजे असं नाही. तर त्याच आईवडिलांनी जर योग्य investment चं प्लॅनिंग आधीपासूनच केलं तर स्टार्टअपला मुलांना आपणच स्वतः चांगले इन्व्हेस्टर म्हणून पुढे येऊ शकतो आणि ही कॅपॅसिटी आपण ती तयार करू शकतो, किंबहुना त्यांना ती व्हिजन आपण देऊ शकतो आणि चांगली ऑपॉर्च्युनिटीही त्यांना मिळालीत किंवा त्यांनी जर चांगल्या आयडिया जनरेट केल्या तर डेफिनेटली आपण त्यांच्या मागे उभं राहू शकतो. आणि Crescent असं काम कायम प्रत्येक पॅरेंटसाठी करत राहिलेली आणि ही व्हिजन प्रत्येक पॅरेंट्सला देण्याचं काम क्रिसंटने वेळोवेळी केलेलं आहे. आणि हेही सांगताना आनंद होतो की आमच्याच इन्व्हेस्टरमधून जे रिटेल होते त्यांचं HNIमध्ये रूपांतर झालं आणि मग ग्रॅज्युअली तेच पॅरेंट्स मुलांना स्टार्टअप फंडिंगसाठी उभे राहिलेले आहेत आणि ज्याच्यासाठी क्रिसंटने मोलाचं योगदान हे केलेलं आहे.
वा, खूपच अमेझिंग जर्नी, प्रवास तुम्ही उलगडलात आत्ता. आणि हा मुद्दा मला सगळ्यात महत्त्वाचा वाटला की HNI clients तर Crescentकडे आहेच आहेत, पण रिटेल जे क्लायंट होते, ज्यांनी सुरुवात रिटेल क्लायंट म्हणून केली, त्यांचं रूपांतर आज HNI मध्ये झालेलं आहे. सो ही यशोगाथा अशीच कायम राहील. माझ्या सगळ्या श्रोत्यांनाही एक अपील आहे की तुम्ही पण गुंतवणूक करत असाल आणि ती अजून फोकस करायची असेल किंवा तुमची महत्वाकांक्षा HNI कॅटेगरीत जायची असेल तर तुम्ही Crescentला नक्कीच संपर्क साधा. कुठल्याही तुमच्याकडे काही शंका असेल किंवा काही अडचणी असतील तर Crescentला तुम्ही हक्कानं संपर्क साधा. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533.
आणि स्पेसिफिकली हे सांगू म्हणजे इथे सांगायला मला आवडेल निरंजन की HNI साठीचे काही क्लासिफाईड प्रॉडक्ट आणि ते कसे असले पाहिजेत किंवा पोर्टफोलिओ हा कसा डिझाईन झाला पाहिजे याच्यावर स्पेसिफिक माझे 2 टीम मेंबर काम करतात आणि हळूहळू आम्ही HNIsला स्पेसिफिक काही सेवा पुरवता येत आहेत का किंवा त्यांचं स्ट्रक्चराईज फायनान्शियल प्लॅनिंग हे कसं होऊ शकतं आणि अल्टिमेटली ते टॅक्स इफिशियंट कसं होऊ शकतं ह्याच्यावर खूप मोठं काम आम्ही करतोय आणि करत राहू. तर स्पेसिफिक त्याच्यात जर कोणाला काही लागत असेल तर Crescentला नक्कीच हा संपर्क करता येईल.
परफेक्ट. त्यामुळेच आपण नंबर सांगतोय सर. नंबर आहे 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, विशेषतः तुमच्या HNI सर्कलमध्ये ही लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, JioSaavn, Gaana, Amazon music यासह Crescentच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही Crescentची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.